आमच्या सोसायटीचा गणपती.
हॅलो फ्रेंड्स, तर आमच्या सोसायटीचा गणपती आहे आणि मी आलेली आहे माहेरी.
ते व्हिडिओ.
मुलं पण आलेली आहेत, मी पण आलेली आहे, आम्ही सगळे आलेले आहोत. कारण आज उद्या जाणार आहेत आपले गणपती बाप्पा पाच दिवसाचे आणि आमच्याकडे एक दिवस अगोदर भोजन असतो पूर्ण सोसायटीला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. कॉपीराईट येईल त्याच्यामुळे मी माझं व्हॉईस टाकलेलं आहे, कारण गाणे चालू होते मस्त चित्तमोत्याची, तर त्याच्यामुळे माझ्या अगोदरच्या व्हिडिओला कॉपीराईट आली, तो व्हिडिओ मी डिलीट केला. आणि मग इथे आता मी माझी व्हॉईस टाकलेली आहे. संध्याकाळी कार्यक्रम आहे छान असा, तर त्याच्यासाठी सगळे इथे डेकोरेशन चालू आहे, सगळे कामं चालू आहेत बघू शकता. आणि स्वयंपाक पण बाजूला चालू आहे. तर चला संध्याकाळी भेटूया, थोडं आम्हाला बाहेर जायचं आहे, संध्याकाळचा भोजनाचा कार्यक्रम आहे, तर तिथे थोडंसं भेटूया. आजचा ब्लॉग असंच सुरू करूया फ्रेंड्स.
आम्ही आलो जेवायला बुफे. आता जेवणामध्ये काय काय दाखवतो तुम्हाला. गौरी मला पण ते लोणचं लोणचं घेतलंय, सॅलड आहे.
सॅलड कमी आहे.
घेतली मी ते थोडीशी.
तो ग्रेव्ही
चांगले घे ना, चांगले फ्राय केलेले घे.
तुला पाहिजे.
हा पूर्ण ताट भरलेलं आहे मस्त. दोन भाजी, शिरा, पुरी. आलो मस्त मंडळाचं जेवण करून आणि आमच्या घरात पत्ते खेळायला लावल्यात.
चार आहे. यो आहे.
पण या इंग्लिश मीडियमचा हा इंग्लिश मीडियमचा इंग्लिश आहे ना, यांना पत्तेच समजत नाही. अरे रे
समजतो मला समजतो.
मला समजत नाही बाप.
इथे बघ, फोर एक.
नाही रे नाही, हे विचारतात जेला काय बोलतात, एल ला काय बोलतात,
तुम्ही उनो केला ना या गेला विसरली मी काय होता.
हा
गुल्ल्या. तुम्ही उनो केला ना मग मग मी तुम्हाला
क्यू ला काय बोलतात, क्यू ला.
क्यूला क्वीन, राणी, राजाला राजा.
असं चालू आहे.
राजा राणीच्या जोडीला.
गौरी, ए गौरी, तिकडे बसा, तिकडे बसा.
पत्ते केलेले आहे पत्ते. आम्ही पैसे घेतो, पैसे घेतो, एन्जॉय.
मम्मी मम्मी पैसे पैसे हाय राहतात घे, नाही तर मला टाकायला लागेल.
पैसे अरे इथे ठेव ना.
आपली ब्लॉगर जिंकलेली आहे गाईस.
मला एक पण डाव नाही आला, तुला पण नाही, मला पण येईल ना मग.
दोन ते डाव झाला ना, एक पण डाव आला, एक पण डाव आला,
नंबर लागला आपला.
कोणी आणला?
झाला.
सॉरी, नको ना, असं असतो का?